So hello friends, कसे आहेत? आणि आज आहे बुधवार आणि टाईम झालेला आहे नऊ आणि मी आता जेवण बनवते. जेवण बनवता बनवता बघा मी आज काय बनवलेलं आहे. मसूरची आमटी बनवलेली आहे. हे बघा, मसूरची आमटी आहे. येथे बनवलेलं आहे भात.
ते नको ना.
उद्याची पण तयारी करणार आहे, कारण की छोटा बाबू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ते कसं मला थोडंसं हे होत, टाईम नाही भेटत, खूप घाई गडबड राहते आणि उद्या खूपच गडबड रास असणार आहे, कारण की उद्या आहे गुरुवार आणि
आणि परवा आम्ही देणार आहे तुम्हाला सरप्राईज.
सरप्राईज ते नक्की बघा.
प्लीज तुम्ही ते व्हिडिओ बघा,
आणि उद्याची तयारी आहे, हो, आणि उद्याची तयारी आहे की उद्या पुरणपोळी बनवणार आहे देवीसाठी नैवेद्य.
एंड पर्यंत ठेवा, एंड पर्यंत.
सो मी ते पण आज साफ वगैरे करून ठेवेल आणि सकाळी मॉर्निंगला खूप लवकर उठून हे करावं लागणार आहे. टिफिन पण असतं. आणि तुम्हाला दाखवणार आहे की मी बाबूसाठी एक नवीन प्रोडक्ट मागवले होते खाण्याचे, फूड होममेड आहे. हे बघा, हे प्रोडक्ट खूप छान आहे. माझं बाबू खूप असं टेस्टीने एकदम घरच्यासारखं आहे.
खूप खात, मी पण खाते जरा
ही खिचडी आहे, याच्यामध्ये डाळ वगैरे सर्व आहे. मी तुम्हाला याचं लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये. नाचणीचं सत्व आहे, बाळासाठी खूप हेल्दी आहे, सिक्स मंथ. आणि हे आहे धान्य मिश्र सगळं याच्यामध्ये बघा, खूप छान आहे. सो मी हे पण टाकेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ठेवेल. आणि तुम्हाला एक अजून एक गोष्ट दाखवायची आहे. आमच्या इथून सीलिंग दिसतो आणि बारा तारखेला आपल्या इथे मोदीजी आमच्या इथे येणार आहे उद्घाटनासाठी. सो हा सीलिंग आहे, हे बघा, इथून दिसणार दिसणार नाही. सो आता बाबू उठलेला आहे माझा, मी झोका देते त्याला.
तोपर्यंत मी बोलते.
ओ ओ ओ ना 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 नो नो कणत बाबू उठला. पण अशी आमची कामं असतात, खूप लवकर लवकर करावं लागतं. सन्नाट्यामध्ये आवाज बिलकुल नाही करायचा.
माझा भाऊ रडतो म्हणून ना एक होता माझ्याकडे, ते मी नाही बांधला.
हम्म असं बांधून ठेवलेलं आहे.
त्याला असं असं करते, तो हसतो तेव्हा.
सो आता बाळ पण उठलेलं आहे. आता अर्धे कामं माझे टायटाय फिश.
तो आता उठला आहे ना म्हणून ना हसत. कसं काय नाही, मी पण त्याला कधी कधी उचलते. कोणत्या तरी ब्लॉग मध्ये मी ना बोलले.
आता आणि आज मी थोडी साफसफाई केली आहे. सो माझं इथे पसारा आहे, पडदे धुवून ठेवलेले आहेत. उद्याची तयारी करायची आहे. बघा बाळ असल्यावरती घरात सगळं पसाराच पसारा राहतं. आणि आमचं बाबू, आमच्या बाबूचे व्हिडिओ बघा.
आणि मला टीचर टीचर खेळायला खूप आवडतं, म्हणून इथं मी ना माझं
आणि माझी मोठी मुलगी टीचर बनणार आहे, ती इथं टीचर बनते. सो असं असतं आमच्या घरामध्ये खूप काही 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 वेगवेगळं असतं.
माझं बोट.
सो
आज माझ्या स्कूलमध्ये माझा पेपर होता ई व्ही एसचा.
<laughs>
माझ्या भाऊला असं केलं ना.
त्याला असं वाटतं खायला आहे म्हणून तर बघतोय अजून. सो आपण आणि परवा तुम्ही आम आम्ही तुम्हाला सगळ्यांना सरप्राईज देणार आहे. सो आमचे व्हिडिओ नक्की बघा, नक्की बघा.
येस, माझ्या मम्मीच्या मम्मीला पण, माझ्या मामाला माहिती आहे.
सगळ्यांना सरप्राईज देणार आहे.
माझ्या मामाला माहिती आहे, पण त्याने माझ्या मम्मीच्या मम्मीला नाही सांगितलंय.
हो, कोणालाच नाही सांगितलं आम्ही.
फक्त एक माझ्या फ्रेंडला मी नाही बोललंय.
तर मग आता
आणि उद्या आणि जेव्हा माझे पप्पा घरून
सो आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
आणि
सोनू सांगते काय काय बोलते.
माझे पप्पा जेव्हा आले ना तेव्हा मला सरप्राईज दिलं मम्माने म्हणा की फ्रायडेला काहीतरी येणार आहे आमच्या घरी नवीन.
आणि तुम्ही गेस करा काय येणार आहे नवीन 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 नवीन.
गेस करून कमेंट मध्ये सांगा.
खूप छान आहे, सांगा. आमच्या बाळाला पण आवडते ती गोष्ट, आम्हाला सगळ्यांना आवडते. तुम्ही गेस करून आम्हाला नक्कीच सांगा. येणार आहे ना ना ए बाबू छान.
इथं याच्यावर बसली.
आता उठलाय, आता हा पोळ्या बनवणार आहे. मला भाकर बनवायची होती, आता भाकर माझी राहून गेली. आता कसं करणार रे? आता याचा स्विंग घेऊन ये. याच्या स्विंगमध्ये आम्ही ह्याला ठेवणार आणि भाकर बनवायची आहे. ये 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 ये. आता हा भाकर बनवणार आहे, है ना छान दी. <laughs> अगं ह्या स्विंग मध्ये सगळं ठेवलंय, त्याला कुठे ठेवणार?
हे सगळे माझे भाऊचे, पण हा हे माझा फेवरेट टॉय हा पण.
सगळे त्याचे टॉयस.
बाकी तिन्ही माझ्या भावाचे फेवरेट आहे. असं नाही त्याचंच आहे, माझं पण आहे.
हा
हे टेडी बेअर कुठून भेटलं सांगू?
हो, त्याचं पण आहे.
ऐ. <laughs>
ते टेडी बेअर याने ना त्याच्या डंगरीवरून आहे ना काढलंय.
अ, त्याच्या डंगरीमधलं आहे. आता हा ह्याच्यामध्ये झोपणार आणि मग आम्ही कामं करणार सगळ्यांची.
तो रडतो.
नो सन्नाटा. आणि ह्याच्यात पण हा रडणार आहे. सो बिलकुल नाही राहायचंय तुला. मग कसं बनवू मी, कसं करायचं बाबू, कसं करायचं? आणि ज्यांच्या घरी बाबू असेल त्यांनी त्यांचे पण हेच हाल असेल जसे माझे आहेत. <laughs> है ना रे? खायचा टाइम नाही, झोपायचा टाइम नाही, सगळ्या बाबू बाबू. आणि आमच्या बाबूला इथे मच्छर चावलंय. बघा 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 बघा, हे बघा मच्छर चावलं ना तुला.
मच्छर चावलं तर अशी खिडकी का ओपन नाही, जाळी का नाही लावली?
हम्म. हा हा, अरे जाळीच नाही लावली. आम्ही ते सीलिंग दाखवत होतो ना. आणि आमच्या इथे मोदीजी येणार आहेत बारा तारखेला.
आणि सकाळी मला आणि सकाळी ना इथूनच फिरलं हेलिकॉप्टर, मी ना बघितलं.
हा, आणि आमच्या इथे खूप आता क्लीननेस चालू आहे आणि काय काय आणि हो कलरिंग चालू आहे, लाइटिंग लावलेले आहेत.
कलरिंग कलरिंग येस,
आणि न्यू एअरपोर्ट बनणार आहे ना, तिथे मोदीजी येणार आहेत. आणि आम्ही जाणार, आम्ही तर नाही जाणार कारण खूप क्राऊड आहे खूप.
उद्घाटन करायला. हा,
आमच्या इथे इतके म्हणजे पोलीस पण खूप यायला लागलेत पूर्ण.
म्हणून माझ्या स्कूलमध्ये डिव्हिजन मधून खूप काही लोक जाणार, पण मी नाही जाऊ शकत कारण की मला भाऊ आहे आणि मला पण थोडा थोडा खोकला येतो त्याच्यामुळे.
हम्म. हो, आम्ही नाही जाऊ शकत. हम्म.
आणि मी माझे पप्पा ज्याच्याने व्हिडिओ काढताय त्याच्याने खूप मस्त येतं. आधी म्हणजे आम्ही मोबाईल काढत होतो आणि माझ्या भावाचा एक बनवलाय पप्पाने, ते दोघांमध्ये मी ना बघितलं तर मला ज्याच्याने बनवत आहे आम्ही त्याच्याने मला खूप आवडलं. तर ते आहे, त्या कॅमेराचं नाव आहे मायक्रो कॅमेरा. ओके, आणि मला खूप आवडतं. हा माझा क्यूट बॉय <laughs>
हे काय? हे बघ, बघ, काय बघ, हे काय, हे काय? म्याव म्याव म्याव, मो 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 मो.
मोमो.
सो तुम्ही असेच कंटिन्यू राहा, आमचे ब्लॉग बघा. चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.